नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोळा जानेवारी दोन हजार सोळा रोजी जो टी ई टी पेपर क्रमांक दोन झाला होता, या पेपरमधील सामाजिक शास्त्र या विषयाच्या संदर्भानं जे साठ प्रश्न विचारण्यात आले होते, या साठ प्रश्नांपैकी भाग दोनमध्ये राहिलेले आपण तीस प्रश्नावर चर्चा करणार आहोत. भाग एकमध्ये आपण तीस प्रश्न पाहिले, आता भाग दोनमधील राहिलेले तीस प्रश्न पाहूयात. तर अधिक वेळ न घेता आपण लगेच प्रश्नांचा सराव करूयात. प्रश्न आहे, सूर्यमालेतील लघुग्रह खालीलपैकी कोणत्या दोन ग्रहांच्या दरम्यान आहेत? सूर्यमालेतील लघुग्रह पृथ्वी व मंगळ, मंगळ व गुरु, गुरु व शनी, पृथ्वी व शुक्र. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मंगळ व गुरु या ग्रहादरम्यान एक लघुग्रहाचा पट्टा आहे. आपण जर क्रमाने जर गेलो तर बुध म्हणजे सूर्यापासून बुध म्हणजे हा जर आपण सूर्य मांडला तर बुध नंतरचा जो ग्रह आहे तो आहे शुक्र, नंतर पृथ्वी, नंतर मंगळ आणि मंगळ ग्रहानंतर लघुग्रहाचा असा पट्टा आहे. मग त्याच्यानंतर मग गुरु, नंतर शनी, युरेनस आणि नेपच्यून. लघुग्रहाच्या पट्टा आणि सूर्य यामधले जे ग्रह आहेत बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ यांना आंतरग्रह असं म्हणतात, जो की दुसरा प्रश्न त्या संदर्भानं आहे. आणि लघुग्रहाच्या पट्ट्यापासून नेपच्यूनपर्यंत म्हणजे गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे बहिर्ग्रह आहेत. तर लघुग्रहाचा पट्टा कोणत्या दोन ग्रहामध्ये आहे? तर मंगळ आणि गुरु या दोन ग्रहामध्ये लघुग्रहाचा पट्टा आहे. आणि लगेच सलग याच टॉपिकवर आधारित दुसरा क्वेश्चन आहे, खालील पर्यायापैकी बहिर्ग्रह कोणता? ग्रहाचे दोन प्रकार आहेत, म्हणजे बघा सूर्यापासून लघुग्रहाच्या पट्ट्यापर्यंत म्हणजे बुध, शुक्र, पृथ्वी आणि मंगळ. बुध पहिल्या क्रमांकावर, दुसऱ्या क्रमांकावर सूर्यापासून शुक्र, नंतर तिसऱ्या नंबरला पृथ्वी आणि चार नंबरला मंगळ, मग लघुग्रहाचा पट्टा आणि त्याच्यानंतर म्हणजे हे झाले आंतरग्रह. याचा अर्थ बुध, शुक्र, पृथ्वी हे आंतरग्रह आहेत, ठीक आहे. आणि मग यामध्ये बहिर्ग्रह कोण आहे? तर शनी. कारण बहिर्ग्रह म्हणजे कोणते? जे लघुग्रह पट्ट्याच्या पलीकडे आहेत, म्हणजे मग कोण? तर गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून हे काय आहेत? बहिर्ग्रह आहेत. आपल्याला प्रश्न काय विचारला? बहिर्ग्रह कोणता? तर शनी हा बहिर्ग्रह आहे. त्यानंतर विषुववृत्तीय भागात दररोज दुपारनंतर पडणारा पाऊस तर तो अभिसरण प्रकारचा पर्जन्य आहे किंवा त्याला आरोह पर्जन्य असं म्हणतात. म्हणजे विषुववृत्तामध्ये सूर्यकिरण लंबरूप पडतात. समजा हा जर भूमीचा भाग आहे तर ही सूर्यकिरण लंबरूप पडतात, त्यामुळं लगेच म्हणजे सुरुवातीलाच दिवसाच्या दहा अकरा बारा वाजेपर्यंत जमिनीचा भाग तापतो. जमिनीचा भाग तापला म्हणजे जमिनीजवळची हवा पण तापते, तापलेली हवा हलकी होते आणि ही हलकी हवा वर जायला लागते. मग हवा वर जाताना बाष्प पण घेऊन जाते. मग जसं जसं वर जावं तसं तसं तापमान कमी होतं आपल्या नियमानुसार हवामानशास्त्राच्या. मग या बाष्पाचं म्हणजे हवा वर जाताना बाष्प घेऊन जात असल्यामुळे बाष्पयुक्त हवेचं जर तापमान कमी झालं तर सांद्रीभवन प होतं आणि म्हणून विषुववृत्तावर दररोज पाऊस पडतो. मग हे आभि हवेचे असे अभिसरण प्रवाह होत राहतात, म्हणून याला अभिसरण पर्जन्य असं सुद्धा संबोधलेलं आहे. ठीक आहे. बाकीचे पर्याय जसं प्रतिरोध पर्जन्य कुठं पडते तर तो पर्वतामुळे पडतो. बाष्पयुक्त वारे पर्वताला अडवले जातात, मग पर्वताला ते वारे क्रॉस करायला लागतात, मग पर्वताला क्रॉस करायला लागतात, मग ते वर जायला लागतात. हीच प्रोसेस फक्त इथं कुणाच्या तरी प्रतिरोधामुळं, म्हणजे कुणाच्या म्हणजे पर्वताच्या, म्हणून त्याला प्रतिरोध पर्जन्य असं म्हणतात. आवर्तामध्ये काय असतं, एका ठिकाणी कमी दाबाचं केंद्र तयार होतं आणि बाजूच्या चोही बाजूनं त्या कमी दाबाच्या केंद्राकडनं वारे यायला लागतात. एखाद्या प्रदेशातून जर समुद्र असेल किंवा पाण्याचा भाग असेल तर बाष्प तिकडे येईल आणि मग त्यापासून म्हणजे आवर्त वाऱ्यापासून शक्यतो जो पाऊस पडतो त्याला आवर्त पर्जन्य असं म्हणतात. प्रत्यावर्त असा काही पावसाचा प्रकार नसतो. ठीक आहे. तर इथं विषुववृत्तावर कोणता पाऊस पडतो तर आरोह किंवा अभिसरण. त्यानंतर नेक्स्ट, हा सर्वात मोठा महासागर आहे. हिंदी, पॅसिफिक, अटलांटिक, आर्टिक. तर सर्वात मोठा महासागर आहे पॅसिफिक महासागर. यालाच प्रशांत महासागर असंही संबोधल्या जातं. म्हणजे एक नंबरला आहे क्षेत्रफळानं पॅसिफिक, दोन नंबरला आहे अटलांटिक, तीन नंबरला आहे हिंदी, चार नंबरला आहे दक्षिण महासागर. हे पण लक्षात ठेवा, जगामध्ये पाच महासागर आहेत. चार नंबरला दक्षिण महासागर आणि पाच नंबरला आहे आर्टिक महासागर. म्हणजे आर्टिक महासागर सर्वात लहान महासागर आहे. सर्वात लहान महासागर कोणता? सर्वात लहान महासागर आर्टिक. इथं विचारला सर्वात मोठा महासागर तर तो आहे पॅसिफिक. दोन नंबरला अटलांटिक, तीन नंबरला हिंदी. कसाही जरी प्रश्न विचारला तर तो आपल्याला येणं अपेक्षित आहे. त्यानंतर चंद्र पूर्णतः झाकला जातो त्या स्थितीला ग्रहणाचा प्रकार कोणता? पूर्ण झाकला जातो तर खग्रास चंद्रग्रहण म्हणतात. आणि जर काही भाग दिसतोय, ठीक आहे, मग तो किती पर्सेंटमध्ये असो, काही भाग दिसतोय तर त्याला खंडग्रास चंद्रग्रहण असं संबोधले जातं. पण इथं काय विचारलं, चंद्राचा पूर्ण भाग झाकला जातो तर ते झालं खग्रास चंद्रग्रहण. चंद्रग्रहणाचे दोनच प्रकार आहेत, खग्रास आणि खंडग्रास. मग आता एक कंकणाकृती हा सूर्यग्रहणाचा प्रकार आहे, सूर्यग्रहणाचा प्रकार आहे. म्हणजे सूर्यग्रहणाचे तीन प्रकार आहेत, खग्रास, खंडग्रास आणि कंकणाकृती. ठीक आहे, कंकणाकृती हा सूर्यग्रहणाचा प्रकार आहे. जर पूर्ण झाकला तर खग्रास, म्हणून उत्तर आहे आपलं खग्रास, आणि काही भाग दिसला त्याचा, काही भागच झाकला तर तो खंडग्रासमध्ये जातो. चंद्रग्रहण जे आहे हे नेहमी पौर्णिमेला होते, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. चंद्रग्रहण नेहमी पौर्णिमेला होते आणि सूर्यग्रहण नेहमी अमावस्याला होते, हे पण लक्षात ठेवायचं. चंद्रग्रहण पौर्णिमेला होते, पृथ्वीची सावली चंद्रावर पडते, आणि अमावस्याला जे सूर्यग्रहण होतं त्यावेळेस चंद्राची सावली पृथ्वीवर पडते, हा पण भाग लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जमिनीत आत घुसलेल्या सागराच्या निमुळत्या होत जाणाऱ्या भागास डॅश डॅश असं म्हणतात. सागराचा आत घुसलेला निमुळता भाग तर त्याला म्हटलं जातं आखात. ठीक आहे, आखात. मग आता खाडी कशाला म्हणायचं? नदी मुखामध्ये सागराचं पाणी जिथपर्यंत जातं त्या प्रदेशाला खाडी म्हणायचं. म्हणजे एखादी नदी जर सागराला येऊन मिळाली, मग भरतीचं पाणी जिथपर्यंत रिव्हर्स जातं तिथपर्यंतचा प्रदेश म्हणजे खाडीचा प्रदेश. सामुद्रधुनी म्हणजे काय? दोन जलाशयांना जोडणारा जलाचा अरुंद पट्टा. उपसागर म्हणजे काय? किनारपट्टीच्या आत गेलेला जो सागराचा लहान भाग आहे, ठीक आहे, तर त्याला उपसागर असं संबोधले संबोधलेलं असतं. ठीक आहे, इथं विचारलंय जमिनीत आत घुसलेला सागराचा निमुळता जाणारा भाग आखात. जसं आपल्या भारतामध्ये गुजरातमध्ये आपण जर समजा असा दक्षिण भारताचा नकाशा काढला तर गुजरात म्हणजे अरबी समुद्राचा हा निमुळता भाग घुसलेला आहे, त्याला आपण खंबायतचा आखात असं म्हणतो. त्यानंतर किनाऱ्यालगत असलेल्या समुद्रात बुडालेली सर्वात उथळ भाग, किनाऱ्याजवळचा सर्वात उथळ भाग, आता ही तर जमीनच आहे, तर सर्वात उथळ भाग आहे भूखंड मंच एक नंबरचा, म्हणजे एकदम किनारपट्टी. तुम्ही बीच म्हणता ना, तिथं जाता काय, एकदम तुम्ही एक फूट दोन फूट पाण्यामध्ये गेलात, ठीक आहे, फिरायला समुद्र पाहायला गेले आणि तुम्ही पाय रोवले समुद्रामध्ये, तर तो भाग आहे भूखंड मंच. म्हणजे इथं आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय दोन. भूखंड मंच संपल्याच्या नंतर जो विशिष्ट उतार लागेल, आता खाली जाईल समुद्र, खाली खाली त्याची उंची वाढेल, तर ते आहे नंबर दोनचं भूखंड उतार, हा नंबर एकचा. ठीक आहे, मग सागरी मैदान, ठीक आहे, सागरी मैदान त्याच्यापेक्षा जास्त खोलीवर, आणि मग सर्वात खोल जे असतो समुद्रातला भाग त्याला आपण म्हणतो सागरी गर्ता. ठीक आहे. त्यानंतर सागरी गर्ता किंवा सागरी डोह असं सुद्धा संबोधले जातं. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, जगातील सर्वात खोल गर्ता. तर हे खूप वेळा एक्झामला टी ई टीलाच रिपीट झाला क्वेश्चन हा. तर जगातील सर्वात खोल गर्ता मरियाना आहे. तिचं दुसरं नाव चॅलेंजरसुद्धा आहे. चॅलेंजर गर्ता असं संबोधलं जातं. जवळपास अकरा हजार चौतीस, ठीक आहे, थोडंफार काही पुस्तकामध्ये बदलून दिली, अकरा हजार बावीस, अकरा हजार चौतीस मीटर खोली मरियाना गर्ताची आहे, जी जगातली सर्वात खोल आहे. कोणत्या महासागरामध्ये आहे? तर पॅसिफिक महासागरामध्ये आहे. फिलिपाईन्स या बेटाजवळ ही मरियाना गर्ता आहे. पोर्टोरिको कुठं आहे? तर ती अटलांटिकमध्ये आहे, हे माहीत पाहिजे आपल्याला. कुरिल गर्ता कुठं आहे? तर ती पॅसिफिकमध्ये आहे. कुरिल गर्ता किंवा कामचाटका. ॲल्युशियन कुठं आहे? तर ती पॅसिफिकमध्येच आहे. त्यानंतर नेक्स्ट, जगातील सर्वात मोठे वाळवंट व सर्वात जास्त लांबीची नाईल नदी असलेला खंड. खरं तर खूप इझी झालं आता, दोन्हीपैकी एक माहीत. आता जगातलं सर्वात मोठं वाळवंट कोणतं आहे? सहारा. झालं, इथंच प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्याला. सहारा कुठं आहे? आफ्रिकेमध्ये. आणि जगातली सर्वात लांब नदी कोणती आहे? नाईल. कुठं आहे? आफ्रिकेमध्ये. झाले आपल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे काही काही क्वेश्चन जे आहेत ना, ते क्वेश्चन खूप आपल्याला इझी विचारलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट, हे चित्रपट निर्मितीचे केंद्र आहे. New York, Washington, Hollywood, San Francisco. तर आपल्याला माहिती आहे की अमेरिकेमधलं हॉलिवूड शहर जे आहे हे खूप मोठं चित्रपट निर्मितीचं केंद्र आहे. जगामध्ये सर्वच देशामध्ये हॉलिवूडचे जे चित्रपट येतात ते पूर्ण जगामध्ये पाहिले जातात. यावरूनच आपण हे उत्तर आपण निवड करू शकलो असतो. न्यूयॉर्क विविध संघटनांचं मुख्यालय आहे अमेरिकेमधल्या, जसं जगातली सर्वात मोठी आत्ताची जरी संघटना युनोचं मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये आहे. वॉशिंग्टन ही यू एस एची राजधानी आहे. जनरल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर पृथ्वीच्या आंतरगाभ्यामध्ये व डॅश डॅश खनिजे आढळतात. सिलिका व मॅग्नेशियम, सिलिका व ॲल्युमिनियम, निकेल व लोह, लोह मॅग्नेशियम. तर पृथ्वीच्या आंतरगाभ्यामध्ये निकेल व लोह आढळतं. तर लोह म्हणजे ते फेरस म्हणतो ना आपण सायन्समध्ये, म्हणून त्याला निफे असं संबोधल्या जातं. ठीक आहे. आता सिलिका व मॅग्नेशियम हे भूकवचामध्ये आढळतो. भूकवचाचा जो खालचा थर आहे त्याला सायमा म्हणतात.
या सायमाच्या थरामध्ये मुख्य मॅग्नेशियम आणि भूकवचाचा जो वरच्या बाजूचा थर आहे ज्याला सियाल म्हणतात, सियालमध्ये काय आढळतं तर सिलिका व ॲल्युमिनियम आढळतं. लोह आणि मॅग्नेशियम हे प्रावरणामध्ये आढळतं. इथं काय म्हटलं आपल्याला, पृथ्वीच्या आंतरगाभ्यामध्ये लोह व निकेल, म्हणून त्याच गाभ्याला काय म्हणतात, निफे असं संबोधलं जातं. हा पण प्रश्न एखाद्या वेळेस एक्झामला विचारतील. आग्नेय खडकातील गॅब्रो या मूळ खडकापासून कोणता रूपांतरित खडक तयार होतो? गॅब्रो गटातील खडक, तर हे ॲग्नीच खडक आहेत. तर गॅब्रोपासून रूपांतरण झालेला खडक आहे सर्पेंटाईन. ठीक आहे, बाकीची पण सर्व रूपांतरित खडकाची उदाहरणं आहेत, आपल्याला माहीत पाहिजे ती कशापासून बनलेली आहेत. जसं आपल्याला माहीत पाहिजे की संगमरवर हा बनलाय चून खडकपासून, संगमरवर हा चून खडक या स्तरित खडकापासून बनला. स्लेट हा रूपांतरित खडक शेल या स्तरित खडकापासून बनला आणि क्वार्टझाईट हा रूपांतरित खडक वाळूच्या खडकापासून बनला, वाळूच्या खडकापासून बनला. हे पण थोडंसं लिहून घ्या, कोणता कशापासून बनला. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, चीनमधील लोएस मैदान हे डॅश डॅशच्या वाळवंटातून वाहून आणलेल्या वाळूच्या सूक्ष्म कणांच्या निक्षेपणातून तयार झालेले आहे. कलहरी, आटाकामा, थर आणि गोबी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे गोबीच्या वाळवंटातून जी वाहून आणलेली वाळूचे सूक्ष्म कण आहेत त्यापासून लोएस मैदान तयार झालेलं आहे. तुम्ही कट मेथडनं जाऊ शकले असं, थरचं वाळवंट तर भारत आणि पाकिस्तानमध्ये आहे, तिथं चीनचा संदर्भ नाही. आटाकामा वाळवंट जे आहे हे दक्षिण अमेरिका खंडामध्ये आहे, इथं पण चीनचा संदर्भ येत नाही. आणि कलहारी वाळवंट जे आहे हे आफ्रिका खंडामध्ये आहे, म्हणजे इथं पण चीनचा संदर्भ येत नाही. म्हणजे तुम्हाला माहीत पाहिजे होतं की कलहारी आफ्रिकेमध्ये, आटाकामा दक्षिण अमेरिकेमध्ये आणि थर हे भारत पाकिस्तानमध्ये आहे. म्हणजेच इथं चीनमध्ये कोणतं आहे तर गोबीचं वाळवंट आहे, म्हणून पर्याय चार हे आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर आहे. त्यानंतर ऑस्ट्रेलियातील मरे नदीची उपनदी कोणती? आता ऑस्ट्रेलियातील सर्वात मोठी सर्वात लांब नदी म्हटलं की मरे डार्लिंग, ही संयुक्त मानल्या जातं बघा, मरे डार्लिंग हे दोन्ही नावं एकत्र. मरे डार्लिंग नदी कोणत्या खंडात आहे तर ऑस्ट्रेलिया खंडामध्ये आहे, म्हणून उत्तर आहे डार्लिंग. तर मरे नदीची उपनदी आहे डार्लिंग नावाची. ह्या सुद्धा जसं नमोई या छोट्या मोठ्या ऑस्ट्रेलियात खंडात आढळतात, थॉम्सन नावाची एक नदी आहे, त्याच्यानंतर फ्लिंडर्स आहे, त्याच्यानंतर कुप्पर क्रीक नावाची सुद्धा एक ऑस्ट्रेलिया खंडामध्ये नदी आढळते. त्यानंतर गॅट या जागतिक संघटनेची स्थापना कधी झाली? हा एक करार होता, गॅट करार होता, ज्याला General Agreement on Tariff and Trade असं संबोधलं जातं, ज्याची स्थापना झाली होती एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये. थोडक्यामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार यामार्फत चालायचा. पण पुढे जी आज जी संघटना आहे डब्ल्यू टी ओ, याचंच पुढे रूपांतर एक जानेवारी एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये कशामध्ये झालं? डब्ल्यू टी ओमध्ये झालं. हा पण थोडासा संदर्भ लक्षात ठेवा. त्यानंतर महाराष्ट्र राज्याची स्थापना सर्वांना पाठ आहे, एक मे एकोणावीसशे साठ. त्यानंतर नेक्स्ट आहे दक्षिण महाराष्ट्रातील लोह खनिजाचे साठे असलेला जिल्हा. तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हटल्याच्या नंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोह खनिजाचे साठे आहेत. मग बाकी कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली हे बॉक्साईटसाठी प्रसिद्ध आहेत. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा बॉक्साईट आढळतं, परंतु सिंधुदुर्गमध्ये लोह खनिजसुद्धा आढळतं, म्हणून पर्याय तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर बौद्धिक क्षमतेवर आधारित आधारलेल्या विशेषीकरण सेवा व्यवसायांना कोणता व्यवसाय असं म्हणतात? बौद्धिक क्षमता म्हणलं की आपल्याला माहिती आहे की ते चतुर्थक व्यवसाय आहेत. बौद्धिक क्षमता म्हणा किंवा ज्ञानावर आधारित कोणते व्यवसाय तर ते चतुर्थक व्यवसाय आहे. तृतीयक व्यवसाय जे आहेत हे तृतीयक व्यवसाय सर्व प्रकारच्या सेवा, बँकिंग, वाहतूक, संदेशवहन, दळणवळण. द्वितीयक व्यवसाय हे कच्च्या मालावर म्हणजे प्रोसेसिंग याच्यामध्ये केली जाते, कच्च्या मालावर आधारित हे उद्योग आहे, त्याला प्रक्रिया उद्योग म्हणतात. आता कच्च्या मालावर म्हणजे कोणत्या, जो माल प्राथमिक व्यवसायामधून प्रोड्यूस केला जातो, ठीक आहे. म्हणजे सर्व उद्योग कुठे येतात? द्वितीयकमध्ये. आणि प्राथमिकमध्ये जे निसर्गावर आधारित असतात म्हणजे शेती, पशुपालन, मासेमारी, लाकूडतोड, खाणकाम हे सगळे प्राथमिक व्यवसाय आहेत. त्याच्यानंतर कमीत कमी जमिनीच्या क्षेत्रात जास्तीत जास्त उत्पादन काढणाऱ्या शेती प्रकारास काय म्हणतात? कमीत कमी जमिनीचं क्षेत्र आणि उत्पादन मात्र जास्त जास्त काढल्या जातं, तर त्याला सखोल शेती असं संबोधल्या जातं. कारण बागायती शेती म्हणजे काय की पिकाला आवश्यक असणाऱ्या पाण्याची गरज भागवली जात नाही पावसानं, मग अशा वेळेस आपण कृत्रिमरित्या पाणी पुरवठा करतो, त्याला म्हणतो बागायती. फलोत्पादन शेती म्हणजे काय, तर फळझाडे लागवड करून जे उत्पादन घेतलं जातं त्याला फलोत्पादन शेती म्हणता येईल. विस्तृत शेती म्हणजे काय, तर विस्तृत शेती म्हणजे नावावरूनच क्षेत्र मोठं असतं, दोनशे हेक्टरपेक्षा जास्त, दोनशे हेक्टर किंवा दोनशे हेक्टरपेक्षा जास्त प्रमाणावर क्षेत्रावर शेती केली जाते आणि बहुधा त्याच्यामध्ये एक पीक पद्धती असते, क्षेत्रफळ मोठं असतं, लोक विरळ असतात, यंत्राचा वापर केला जातो, एक पीक पद्धती ही झाली विस्तृत शेतीची वैशिष्ट्ये. ठीक आहे, इथं मात्र आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सखोल शेती. महाराष्ट्र राज्यातील हा अतिद्रुतगती एकमेव महामार्ग आहे, तर मुंबई पुणे. आता अलीकडं आपण त्याला यशवंतराव चव्हाण असं नाव दिलेलं आहे. तिस्ता आणि ब्रह्मपुत्रा या नदीच्या दरम्यान येणारा हिमालयाचा भाग, तर तिस्ता बघा ही ब्रह्मपुत्रेचीच उपनदी आहे आणि ही ब्रह्मपुत्रा नदी आहे, तर तो भाग आहे पूर्वांचल. ठीक ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येईल, त्याला कोणता हिमालय म्हणतात, तर त्याला पूर्व हिमालय असं म्हणतात. पर्याय तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आकृतीमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही या सगळ्या समजून घ्या की कोणत्या दोन नद्याच्या मध्यामध्ये कोणतं हिमालयाला नाव आहे. जसं मध्य हिमालय आहे घागरा, काली आणि तिस्ताच्या दरम्यानचा मध्य हिमालय आहे, काली आणि सतलजच्या दरम्यानचा कुमाऊँ हिमालय आहे, सिंधू आणि सतलजच्या दरम्यानचा काश्मीर किंवा पंजाब हिमालय आहे. ठीक आहे. पंजाबचा राज्य पक्षी, तर पंजाबचा राज्य पक्षी आहे बाज, ज्याला गरुड असं संबोधलं जातं, आणि राज्य प्राणी आहे काळवीट. पंजाबचा राज्य प्राणी काय आहे? काळवीट आहे. त्यानंतर अंबाला हे शास्त्रीय उपकरणांची निर्मिती करणारे शहर असल्याने त्यास डॅश डॅश असं म्हणतात, तर त्यास विज्ञान शहर असं संबोधलं जातं. अंबाला हे जे शहर आहे हे हरियाणा या राज्यामध्ये आहे. त्यानंतर नेक्स्ट, उत्तर व दक्षिण भारतातील प्रत्यक्ष सीमारेषा म्हणून ओळखली जाणारी पर्वतरांग कोणती? ठीक आहे, लॉजिक लावून उत्तर काढा. समजा आता उदाहरणार्थ बघा, सातपुडा, सह्याद्री, विंध्य आणि अरवली. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विंध्यनं काय केलंय, उत्तर व दक्षिण भारत वेगळे केलेले आहेत. कसे बघा, समजा उदाहरणार्थ हा भारताचा नकाशा आहे. ठीक आहे, तर आता सातपुडा जो पर्वत आहे हा एकदम छोटा महाराष्ट्राच्या लगत लागून आहे उत्तरेला, आणि सह्याद्री तर पार दक्षिण उत्तर स्थितीमध्ये पसरलेला आहे भारताच्या पश्चिम किनारपट्टीला. म्हणजे याचे तर यानं तर भागच होणार नाही तर की दक्षिण भारत आणि उत्तर भारत. आणि जो अरवली आहे हा अरवली गुजरातपासून पार दिल्लीपर्यंत पसरलेला आहे असा.
तो नैऋत्य ईशान्य दिशेमध्ये, म्हणजे यानं पण भारताचे मुख्य दोन भाग होणार नाहीत. सातपुडा हा सातपुडा आहे आणि त्याच्या वर उत्तरेला जो आहे तो असा विंध्य आहे. ठीक आहे, म्हणजेच विंध्य पर्वत जो आहे ह्या विंध्य पर्वतानं काय केलेले आहे तर भारताचे दोन भाग केलेले आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, रेषालेख व स्तंभालेख हे डॅश डॅश आहेत. तर रेषालेख आणि स्तंभालेख हे एकमितीय आकृती आहेत ना. स्तंभालेख तुम्ही असं पाहता ना, रेषालेख स्तंभालेख ह्या एकमितीय आकृती आहेत. मग आता द्विमितीय आकृत्या कोणत्या आहेत? तर द्विमितीय आकृत्या म्हणजे कोणत्या, जसं विभाजित वर्तुळ, ठीक आहे, विभाजित आयात किंवा प्रमाणबद्ध चौरस ह्या द्विमितीय आकृत्या आहेत. मग वितरणात्मक आकृत्या कोणत्या आहेत ज्यांना वितरण कळतं, तर जसं टिंब पद्धतीचा नकाशा ही वितरण वितरणात्मक आकृती होईल. त्रिमितीय आकृत्या कोणत्या आहेत, थ्री डी म्हणू आपण त्याला, तर त्याला म्हणू आपण घनगोल, घनगोल म्हणजे भरीव गोल, ठीक आहे, किंवा ठोकळा, ठोकळा किंवा घनचौरस ह्या त्रिमितीय आकृत्या आहेत. ठीक आहे, रेषालेख आणि स्तंभालेख मात्र एकमितीय आकृत्या आहेत. त्यानंतर अँडीज पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणतं? तर अँडीजमधील सर्वात उंच शिखर आहे माउंट ॲकॅनग्वा, ज्याची उंची सहा हजार नऊशे एकोणसाठ मीटर आहे. आता माउंट मॅकिनले जे आहे हे उत्तर अमेरिका खंडातील सर्वात उंच शिखर आहे, हे पण माहिती असू द्या, माउंट मॅकिनले. माउंट एल्ब्रुस जे आहे हे युरोप खंडातील सर्वात उंच शिखर आहे आणि माउंट मिचेल जे आहे हे उत्तर अमेरिका खंडातीलच मात्र ॲपेलेशियन पर्वतामध्ये हे एक शिखर आहे. ठीक आहे, तर हे तीन पण महत्त्वाचे आहेत बाकीचे, जसं माउंट ॲकॅनग्वा अँडीज पर्वतातील सर्वात उंच आहे, तसं माउंट एल्ब्रुस युरोप खंडातलं, माउंट मॅकिनले उत्तर अमेरिका खंडातलं आणि माउंट मिचेल हे उत्तर अमेरिकेतीलच पण जो उत्तर अमेरिकेमधील ॲपेलेशियन पर्वत आहे त्यातलं सर्वात उंच आहे. त्यानंतर टांझानियामधील मृत ज्वालामुखी कोणता? तर सर्वांना पाठ आहे की माउंट किलिमांजारो हे जे आफ्रिका खंडातलं शिखर आहे किंवा पर्वत आहे हा टांझानिया या राष्ट्रामध्ये आढळतो. व्हेसुवियस जे आहे व्हेसुवियस जे आहे शिखर तर हे इटालीमध्ये आहे, हे पण थोडंसं पाठ असू द्या. काटमाई जे आहे हे यू एस एमधील अलास्का प्रांतामध्ये आहे, यू एस एमध्ये आहे थोडक्यामध्ये. आणि फुजियामा तर पाठ आहे सर्वांना, जपानमध्ये आहे.
त्यानंतर नेक्स्ट, खालीलपैकी कोणते आहे गोड्या पाण्याचे सरोवर? शेवटीला नाही म्हटलंय, तर सांबर हे खाऱ्या पाण्याचे आहे, यावरूनच आपण ते उत्तरापर्यंत पोहोचतो. आणि सांबर कुठे आहे तर राजस्थानमध्ये आहे, हे पण लक्षात ठेवा. सांबर कुठं आहे तर राजस्थानमध्ये आहे. त्याचबरोबर उलर हे भारतातलं सर्वात मोठं गोड्या पाण्याचं आहे, हे बी विशेष लक्षात ठेवा. दाल सरोवर बघा, आता उलर कुठे आहे तर जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे. दाल सरोवर जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे आणि मानस सरोवर तिबेटमध्ये आहे. त्यानंतर कॅनेडियन राष्ट्रीय लोहमार्ग पश्चिमेकडील ब्रिटिश कोलंबिया आणि नोव्हा स्कोटिया, कॅनडाचा आता नकाशा आपल्याकडे नाही, म्हणजे पश्चिमेकडील जे ब्रिटिश कोलंबिया आहे इथपासनं तर पार पूर्वेला नोव्हा स्कोटियापर्यंत कॅनेडियन राष्ट्रीय महामार्ग पसरलेला आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, खालील आकृतीतील धबधब्याचा योग्य क्रमांक. तर प्रॉपर धबधबा आहे हा तीन क्रमांकावाला. झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर क्लिअर झालं. तर जो पर्याय तीन आहे ते आपल्या प्रश्नाचं इथं उत्तर होणार आहे. अशा पद्धतीनं आपण दोन हजार सोळाला जो पेपर झाला होता टी ई टी पेपर क्रमांक दोन, या पेपरमधील तीस प्रश्नावर चर्चा केली, जी तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर ओएसिस करिअर पॉईंटचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.